नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. रोजच्या व्हिडिओच्या अपडेटसाठी बघूया आजचे सोयाबीनचे बाजारभाव. परभणी जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती परभणी, आवक 150 क्विंटल, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4425 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4450 रुपये क्विंटल. जिंतूर आवक 19 क्विंटल, कमीत कमी 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4375 रुपये क्विंटल. बाजार समिती सोनपेठ, आवक 1 क्विंटल, कमीत कमी 4400, सर्वसाधारण दर आहे 4400, जास्तीत जास्त दर आहे 4400 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.